आवडली आणि आंटीने खूप छान शिवली आहे. मला खूप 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 जास्त आवडली.
शिवते हे कुठून माहिती होतं तुला?
मी ते यूट्यूब चॅनल मम्मी बघायची, हाऊस क्वीन, त्यांच्याकडून, आणि मग मी बघितलं.
हां, नाही, फुल हाताचं हवं होतं. आणि ही साडी काढायची जी चर्चा होती ते तुम्ही पाहायला हवं होतं की कुठल्या साडीत कुठला ड्रेस शिवायचा, कुठल्या साडीत काय.
जॉर्जेटची होती, पण तुम्हीच बोलले की तिच्यामुळे एवढा लुक नाही येणार.
हां,
आणि मेहंदीची साडी आहे, खूप वर्षांपूर्वीची आहे, 25 वर्ष झाले असतील.
खूप हां छान दिसत होती, पण तू जो फोटो पाठवला ना तो लग्नाच्या ह्याच्यासारखा नाही.
हां,
मी जेव्हा चेक केले होते 2,500 ते 2,000च्या पुढे ते ड्रेसेस आहेत आणि जे आपले ते 500
बरोबर ऍडजस्ट करून मला जसा हवा होता तसा शिवून दिला.
नाही नाही ते बसला, हां घेर आहे.
मस्त घेरदार.
आणि तिला विचारला आणि मी तिला विचारलं होतं की काटापदर
मी जसा फोटो पाठवलेला सेम सेम तसाच आहे. मला खूप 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 आवडला.
नाही नाही हा एकदम
वाटलं नव्हतं की ह्या साडीचं इतकं छान ड्रेस बनेल मला.
हा कधी कधी शक्यतो शिवलेल्या कोणीही मला अशा भेटत नाहीत ज्यांचे मी शिवते, कारण ऑनलाईनच ऑर्डर जास्त असते ना. जान्हवीला बरेचसे प्रश्न आहेत, तुम्ही किती शिवताय, कसं शिवता, मापं घेऊन. आणि ब्लाऊज खूप छान दिसतो, मी सांगण्याचं गरजच नाही, व्हिडिओमध्ये हे दिसतं.
मला पण खूप आवडली साडी, खूप छान.